आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
संग्रामसिंह गायकवाडांनी ठोकला हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून शड्डू, 12 बलुतेदारांचे जीवनमान उंचावण्यासाठी निवडणूक रिंगणात गायकवाड. समाजात काबाड कष्ट करणाऱ्या 12 बलुतेदारांचे जीवनमान उंचवण्यासाठी आपण निवडणूक रिंगणात उतरणार असल्याचं प्रतिपादन संग्रामसिंह गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत केलं. शाहूवाडी पन्हाळा परिसरासह दुर्गम ग्रामीण भागाच्या मूलभूत सोयीसुविधा उभारणीसह सर्वांगीण विकास आणि समाजात काबाड कष्ट करणाऱ्या 12 बलुतेदारांचे जीवनमान उंचवण्यासाठी आपण हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहोत, अशी माहिती संग्रामसिंह गायकवाड सरकार यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. गेले 25 वर्षाहून अधिक काळ सर्वांगीण जीवनात कार्यरत असणारे छत्रपती राजाराम कारखान्याचे संचालक, ग्रामविकास, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रात सक्रिय असणारे संग्रामसिंह गायकवाड यांच्या प्रदीर्घ अनुभवाचा फायदा खासदारपदाच्या निवडणुकीत होईल असा दावाही त्यांनी केला. सर्वसमावेशक विकास, रचनात्मक कार्याची दूरदृष्टी तसेच कायदा आणि व्यवस्थापनातील उच्च शिक्षण यामुळेच खासदारपदाला आपण योग्य न्याय देऊ शकतो. यासाठी अपक्ष म्हणून खासदारकीची निवडणूक लढवण्यासाठी जनतेसमोर येत आहोत, त्याला मोठा प्रतिसाद लाभत आहे. राजू शेट्टी हे शेतकऱ्यांचे नेते होते, पण आता ते साखर सम्राटांच्या खिशात जाऊन बसले आहेत, अशी टीकाही संग्रामसिंह गायकवाड यांनी केली.
साखर कारखानदारांच्या विरुद्ध आंदोलन करत मोठे झाले आणि आज ते साखर कारखानदारांच्या खिशात बसल्यात. म्हणजे मोठं होताना त्यांनी साखर कारखानदारांना स्वतःच्या खिशात ठेवलेलं हे जनतेला आज कळालं आहे. त्यामुळे जनता कुठल्याही परिस्थितीत त्यांना यावेळेला धूळ चालणार आहेत आणि संग्रामसिंह गायकवाडला निवडून देणार आहेत. कारण मी स्वतः शेतकरी आहे, माझं वडील शेतकरी होतं, जरी इनामदार ते होतं तरी पण शेतकरी होतं. आमचं जे काय उपजीविका आहे ती शेतीवर आहे आणि त्यामुळं मी शेतकऱ्याचा प्रतिनिधी खरा असल्यामुळं रयते मला निवडून देणार आहे. रयतेचा प्रतिनिधी म्हणून मी लोकसभेत जाणार आहे आणि 100% मी निवडून येणार आहे. राजू शेट्टीला कोणीही मतदान करणार नाहीत असंच लोकांनी ठरवलेलं आहे, कारण तो साखर कारखानदारांच्या आता खिशात बसला आहे. अगोदर स्वतःच्या खिशात साखर कारखानदारांना घेऊन फिरत होता. हे सूर्यप्रकाश इतकं सत्य आहे. त्यामुळे लोकांना कुणी काही सांगायचं काम नाही. They know everything. त्यांचा संशय होता यो साखर कारखानदारांसाठी काम करतोय म्हणून, परंतु आज ते संशय मग फिक्स झाला की त्यांचा जो संशय होता ते खरं झालं. कारण जयंत पाटलांच्या पाठीमागे सायकलवर बसायला लागलाय. त्यावेळेला जयंतरावांनाच मी सांगितलं तुमची स्वतःची सायकल पंक्चर होईल, त्याच्याकडे लक्ष द्या म्हणून.
MAHANKARYA NEWSसाठी कोल्हापूरहून शुभांगी तावरे.